Khabar चोवीस तास गणपती बाप्पाची मखर सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस. मखर सजावट कुमारी देवश्री दिनेश पाचघरे, मुक्काम साठगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
नमस्कार, मी देवश्री दिनेश पाचघरे, राहणार साठगाव, पोस्ट शेणवे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. यंदाच्या वर्षी देखील आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले होते. बाप्पाचे हे दुसरे वर्ष होते. ह्या वर्षी मी माझ्या बाप्पाच्या मखर सजावटीमध्ये एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये मुलगी वाचवा देश वाचवा ह्या आशयाची मी काढलेली चित्रे मखरात लावून माझ्या आईवडिलांसोबत इको फ्रेंडली मखराची सजावट केली. मागील वर्षी देखील पुठ्ठ्याच्या साहाय्याने चंद्रयान प्रतिकृती मखर बनवले होते. ह्या वर्षी बनवलेले मखर दर्शनासाठी आलेल्या सर्वांना खूप आवडले.